माझ्या भक्तांनो, माझी प्रकृती फार चांगली आहे. तुम्ही काही काळजी करायची नाही. तुमची भक्ती, तुमची श्रद्धा माझं आयुष्य वाढवू लागलेले आहे आणि तुम्ही निवांत गुरुभक्ती करून व्यवस्थित रीतीनं मला जगू द्या. पाणी वगैरे आम्ही पिऊ की. हो.
अन्नप्राशन करू.
पूजा प्रसंग.
हं?
आणखी काय सांगू?
पूजा पूजा.
हा, पूजा प्रसाद आम्ही निश्चितपणे घेऊ.
बस.